नमस्कार, मी PashuMitra Suyog Shete. स्वागत आहे तुमचं PashuMitra Suyog Shete या आपल्या चॅनलमध्ये. तर दूध उत्पादन करताना, गाई संगोपन करताना बऱ्याच शेतकऱ्यांना काही अडचणींचा सामना करावा लागतो. तर त्यातच एक म्हणजे मिनरलची डिफिशियन्सी, व्हिटॅमिनची डिफिशियन्सी या फार साऱ्या काही गोष्टी आहेत ज्या आपण गाई संगोपन करताना आपल्याला सामोरं त्यांना जावं लागतं. तर मिनरल मिक्सचर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की का द्यावं. तर काय होतं, रोजच्या जीवनात आपण दूध उत्पादन घेत असताना मिनरल मिक्सचरची कमतरता किंवा व्हिटॅमिनची कमतरता ही बऱ्याच वेळा दिसून येते. जी गाई 20 लिटर दूध देते ती गाई लवकरच 13-14 लिटरवर येऊन जाते. चारा तर तेवढ्याच प्रमाणात आहे जेवढा पहिल्या वेताला दिला होता, दुसऱ्या वेतालाही तेच सगळं, त्याच सगळ्या गोष्टी, पण दूध कमी देते. तर काय होतं, दुधातून जी मिनरलची डिफिशियन्सी, व्हिटॅमिनची डिफिशियन्सी ही फार जास्त प्रमाणात होत असते आणि गायांना ती डिफिशियन्सी ही चाऱ्यामार्फत भरून येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला मिनरल मिक्सचर देणं हे फार गरजेचं आहे, ते दिलंच पाहिजे प्रत्येकाने. ज्यांच्याकडे चांगल्या दर्जाचा चारा आहे, म्हणजे बरेच लोक मका वगैरे ही कंटिन्यू असतं त्यांच्या गायांना, त्यांच्याकडे तुम्हाला मिनरल डिफिशियन्सी दिसणार नाही. कारण मका पीक कसं आहे, ते एकदा आपण एकदा शेतातून घेतल्यानंतर ते पुन्हा आपण नांगरणी, पेरणी, खतं वगैरे किंवा या सगळ्या गोष्टी बऱ्याच होत असतात. पण गिन्नी गवत वगैरे यासारखं जो चारा आहे तो 5-5, 10-10 वर्ष एकाच जागी असतो. मातीतले पूर्ण विटॅमिन्स वगैरे मिनरल संपून जातात पहिल्या 1-2 कापण्यांमध्येच, आणि त्यानंतर मग निकष दर्जाचा चारा हा गायांच्या रोजच्या जीवनामध्ये असतो. तर त्यासाठी मिनरल मिक्सचर वापरणं हे फार गरजेचं आहे. मिनरल मिक्सचरचा डोस हा 30 ते 50 ग्रॅम रेग्युलर गाईसाठी आहे, तेवढं द्या. जास्त देऊ नये, काही तुम्हाला बेनिफिट होणार नाही, कारण जेवढे ॲब्सॉर्प्शन असतं गाईमध्ये ते डोस त्याप्रमाणेच दिलेला असतो. तुम्ही जास्त प्रमाणात दिलं तर ते शेणावाटं बाहेर पडून जाईल. जे एक लिमिटेड जो जेवढा डोस आहे तेवढंच दिलं पाहिजे. ड्राय पिरियडमध्ये तुम्ही मिनरल मिक्सचर कंटिन्यू ठेवा, जेणेकरून काय होतं, जेव्हा दूध कंटिन्यू असतं तेव्हा मिनरलची आणि बाकी डिफिशियन्सी ही स्टेबल असते. म्हणजे जी कमी झालेली पण ती मिनरल मिक्सचर जर तुम्ही चालू केलं तर ती स्टेबल ठेवते. पण ड्राय पिरियडमध्ये कसं असतं, जी डिफिशियन्सी ही लवकर भरून येते, कारण तिचं दूध उत्पादन हे बंद असतं. 2 ते 2.5 महिने तुम्ही मिनरल मिक्सचर कंटिन्यू केल्यानंतर तिची डिफिशियन्सी भरून येते आणि ती जाणल्यानंतर ही चांगली दुधाला चालते. तर त्यासाठी तुम्ही मिनरल मिक्सचर हे ड्राय पिरियडमध्ये पण दिलं पाहिजे. तुम्ही जर मिनरल मिक्सचर ड्राय पिरियडमध्ये दिलं तर तिची डिफिशियन्सी जी मागची आहे ती भरून येईल, कारण रुटीन गाईची डिफिशियन्सी भरून यायला फार काळ जातो. तसं ड्राय पिरियडमध्ये डिफिशियन्सी ही लवकर भरून येते. त्यामुळे ड्राय पिरियडमध्येही तुम्ही मिनरल मिक्सचरचा थोडासा वापर करा. प्रत्येकाने वापरलंच पाहिजे असा माझा आग्रह नाही आहे, पण ज्यांच्याकडे तुम्हाला दूध उत्पादन ज्यांचं कमी झालं आहे किंवा ज्यांना बऱ्याचशा गोष्टींचा सामना करावा लागतो आहे, 5-5 गाया सांभाळूनही बाकीचे 3 गायांचं जेवढं उत्पादन घेत आहे तेवढं आपण 5 गायांचं पण घेत नाही, तर तुम्ही त्या गोष्टीकडे थोडंसं जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि मॅनेजमेंट हे व्यवस्थित केलं पाहिजे. धन्यवाद, भेटूया अशाच पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.